नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास महत्त्वाच्या किचन टिप आज आपण बघणार आहोत. तर या किचन टिप वापरून तुम्ही स्वतःचा सुगरणपणा वाढवणार आहात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अतिशय खास टिप नंबर 1, सकाळची भाजी उरली असेल व जर ते घरचे जर रात्री खायला नको म्हणत असतील तर अशा वेळी थोडे ज्वारीचे पीठ घ्यावे. त्यात बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवीगार लुसलुशीत कोथिंबीर, तिखट मीठ, थोडासा ओवा व ताजा कुटलेला लसूण हे सर्व घालून घ्या. नंतर आपण ज्याप्रमाणे भाकरी बनवण्यासाठी पीठ मळतो अगदी त्याचप्रमाणे पीठ मळून घ्या व नंतर त्याची मस्तपैकी झक्कास चवीची अगदी मसाला भाकरी बनवा. तर ही मसाला भाकरी अतिशय टेस्टी व चवीला अप्रतिम अशी लागते. तर तीच तीच जर भाकरी तुम्ही खाऊन कंटाळला असाल व सकाळची भाजी वाया जाऊ नये यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अतिशय खास टिप नंबर 2, ताटात जे काही वाढाल त्या पदार्थाचे रंग व रूप पाहून खाणाऱ्याच्या जिभेला पाणी सुटलं तर तुम्ही सुगरण आहात हे यात तीळ मात्र शंका नाही. तर तुम्हाला पण सुगरण म्हणून मिरवायचं असेल तर ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. टिप नंबर 3, खरी सुगरण तीच जी स्वयंपाकघर म्हणजे माता अन्नपूर्णेचं मंदिर समजते. अतिशय खास टिप नंबर 4, फक्त चविष्ट पदार्थ किंवा स्वयंपाक करणे हे एवढंच सुगरणपणाचा निकष नाहीये, तर स्वयंपाक करताना स्वच्छता व आरोग्य याच्यावर लक्ष किंवा याचं लक्ष ठेवणं किंवा राखणं हे पण तितकंच गरजेचं आहे. तर तुम्ही पण सुगरण म्हणून तुम्हाला स्वतःचं कौतुक करून घेण्यासाठी ही टीप तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नक्की फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी टिप नंबर 5, चवीसोबतच ताट अगदी सुबकपणे वाढा. भाजी किंवा चटणीचे ओघळ पसरलेले ताट दिसायला पण गच्चाळ दिसते. तर तुम्ही पण ताट वाढताना ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी अतिशय खास टिप नंबर 6, स्वयंपाकघरात जेवण बनवताना आपलं मन शांत असणं तितकंच गरजेचं आहे. शांत व आनंदी मनाने केलेलं जेवण किंवा प्रत्येक पदार्थ हा खूप रुचकर तर होणारच, कारण आपली जशी मनस्थिती असते तसंच ते आपल्या बनवलेल्या अन्नामध्ये त्या भावना उतरतात. यासाठी तुम्ही स्वयंपाक बनवत असताना ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर पटापट प्रत्येक मैत्रिणीने एक लाईक नक्की करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टिप नंबर 7, प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप आहे. उद्या काय स्वयंपाक किंवा जेवण किंवा पदार्थ बनवायचा आहे तो आदल्या दिवशीच ठरवून ठेवा, म्हणजे ऐनवेळी आपली घाई गडबड होणार नाही किंवा आपला ऐनवेळी गोंधळ उडणार नाही. तर झटपट स्वयंपाकासाठी व आपल्या सुगरणपणासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 8, रोजच्या जेवणाचं ताट हे बहुरंगी असावं, म्हणजे त्यामध्ये रस्सा भाजी, सुकी भाजी, भात, वरण, कधी गाजर, बीट, टोमॅटो, कांदा व काकडीची कोशिंबीर, पिवळं वरण, सोबतच कडधान्याची उसळ, सॅलेड व तोंडी लावण्यासाठी तीळ, जवस, शेंगदाणे याची चटणी तरी नक्की असावी. सोबतच चटपटीत लिंबाचं लोणचं असावं, पण ते जर नसेल तर निदान लिंबाची फोड तरी ताटाला लावायला अजिबात विसरू नका. असं हे ताट समोर आलं की समजतं की स्वयंपाकघरामध्ये एक नक्कीच सुगरण वावरत आहे. प्रत्येक महिलेला सुगरण म्हणून स्वतःचं कौतुक व्हावं अशी प्रत्येकीचीच इच्छा असते. यासाठी सुगरणपणासाठी व सुगरण म्हणून मिरवण्यासाठी ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 9, जर तुमच्याकडे पाहुणे येणार असतील तर सॅलडसाठी लागणारी काकडी, टोमॅटो हे सर्वात शेवटी चिरावे, कारण यामुळे त्याला अजिबात पाणी सुटणार नाही. तर सॅलड बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 10, रात्री झोपण्यापूर्वी किचनचा ओटा, शेगडी, ओव्हन नीट स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ अथवा कीटक अजिबात होत नाहीत. तर आपले पण किचन स्वच्छ राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत भन्नाट किचन टिप, टीप नंबर 11, तंदूर रोटी बनवताना त्यात मैद्याऐवजी गव्हाचे पीठ वापरावे, कारण तंदूर रोटी जास्त खाल्ल्याने हृदयरोगाचा धोका वाढतो. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास व उपयुक्त टीप नंबर 12, अगदी परफेक्ट जिरा राईस बनवण्यासाठी उत्तम प्रतीचा सुगंधी लांब बासमती तांदळाची निवड करावी. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टीप नंबर 13, खोबरेल तेल किंवा मोहरीच्या तेलात 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकून तेल चांगलं गरम करावं व नंतर थोडंसं कोमट झाल्यानंतर कोमट तेलानं पाठ व कंबर हलक्या हाताने मालिश करावी. यामुळे पाठदुखी व कंबरदुखीपासून आराम मिळतो. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.